नवीन शिक्षक संच मान्यता अध्यादेशानं जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्राचं कंबरडं मोडलंय. जिल्ह्यातील 198 पैकी 91 शाळा शून्य शिक्षकी होणार असून 60 शाळा एक शिक्षकी होणार आहे, तर केवळ 47 शाळांमध्ये पुरेसे शिक्षक राहणार आहेत. याशिवाय 700 कार्यरत शिक्षक अतिरिक्त ठरणार आहेत. त्यामुळे हा आदेश रद्द करण्यासाठी संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी यांचा भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षक समन्वय समितीनं आयोजित केलाय. या मोर्चात मोठ्या संख्येनं संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी आदी सहभागी झाले होते. ओरोस येथील श्रीदेव रवळनाथ मंदिराकडून या मोर्चाला सुरुवात झाली आणि या मोर्चाची सांगता जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ झाली. यावेळी या मोर्चाचं रूपांतर सभेत होऊन सिंधुदुर्गातील शिक्षण क्षेत्रावर होणारा परिणाम याबाबत उपस्थितांनी मार्गदर्शन केलं. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा मुख्याध्यापक संघ अध्यक्ष वामन तर्फे, मराठा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी महासंघ जिल्हाध्यक्ष दिनेश म्हाडगुत, शिक्षक भारती सिंधुदुर्ग अध्यक्ष प्रशांत आडेलकर, माध्यमिक अध्यापक संघ अजय शिंदे, सिंधुदुर्ग जिल्हा कास्ट्राईब संघटना सचिव अभिजित जाधव, कास्ट्राईब कर्मचारी संघटना जिल्हाध्यक्ष संदीप कदम, शिक्षक भारती सिंधुदुर्ग कार्यवाह संजय वेतुरेकर यांसह हरिश्चंद्र मांजरेकर, चंद्रकांत चव्हाण, रत्नाकर सरवणकर, राजेंद्र राठोड, हनुमंत वाळके, संदीप कदम, संजय पेंडुरकर, नारायण कोठावळे इतर संघटना पदाधिकारी उपस्थित होते.
गरिबांचं शिक्षण हे हिरावून घेतलं जात आहे, ते मिळालं पाहिजे यासाठी ज्यांच्या मनामध्ये तळमळ आहे असे तळमळ असणारे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे सुजाण नागरिक ग्रामस्थ यांचं या मोर्चाच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्हा मुख्याध्यापक संघ आणि संस्थाचालक संघ आणि सर्व शिक्षण क्षेत्रात असणाऱ्या या संघटना यांच्या माध्यमातून आपण सर्वांचं स्वागत करत आहोत. ग्रामीण भागातील शाळांवर फार मोठा परिणाम झालेला आपल्याला दिसतो. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये साधारण 67 शाळा, तर आपल्या जिल्ह्यामध्ये तेवढ्याच शाळा या 0 किंवा 1 या हे शासनाचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे या शासनापेक्षा प्रशासकीय जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांच्या हे लक्षात आलं पाहिजे की ज्या ठिकाणी अगदी डोंगराळ अगदी 5-5, 7-7 किलोमीटर विद्यार्थी सध्या सुद्धा चालत येतात, अशा ठिकाणच्या शाळा जर बंद झाल्या तर या विद्यार्थ्यांना 10-10, 12-12 किलोमीटरची पायपीट करावी लागणार. आणि जो 2009 साली शिक्षण शासनाने अंमलात आणायचं ठरवलेलं आहे त्याला शासनच हरताळ फासत आहे.
या शिक्षण चळवळीतील प्रत्येक चाहता, शिक्षणाचा चाहता या कडाक्याच्या उन्हाळ्यात सुद्धा या ओरोस नगरीमध्ये या ठिकाणी हजर राहिला सिंधुदुर्गच्या कानाकोपऱ्यातून. यातूनच राज्य शासनाच्या या अधिकाऱ्यांना, मुजोर अधिकाऱ्यांना म्हणतो मी, ज्यांनी हा GR काढला, की ज्या अधिकाऱ्यांना शिक्षण दिसलं नाही, या सर्वांच्या मुलांना, विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा जो 15 मार्च 2024 चा जो GR काढला, त्या मुजोर अधिकाऱ्यांना निश्चितपणे या मोर्चाने जाग येईल, डोळे उघडतील, एवढे या प्रसंगी मी सांगतो. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही विद्यार्थी या ठिकाणी आले, ते विद्यार्थी टाहो पडून सांगतायत, अरे आमचं शिक्षण बंद नका करू. ज्या शाहू, फुले, आंबेडकर, राजा राममोहन रॉय, रानडे या सर्वांनी जे शिक्षण चालू केलं, या संविधानाने शिक्षण चालू केलं, ज्या शिक्षणाचे विकेंद्रीकरण झालं, त्या शिक्षणाचं केंद्रीकरण करण्याचं काम हे सरकार यांचे अधिकारी करतायत. हे फार क्लेशदायक आहे, हे फार दुःखदायक आहे.
या सिंधुदुर्ग जिल्ह्याने बंद केलेलं वेतनेतर अनुदान सुरू करण्याची ताकद या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होती. आपण सगळे एकत्रित आलो आणि ते संबंध महाराष्ट्राला मिळवून दिलं. महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याला विशेष सन्मान आहे. कुठेही तुम्ही गेलात तरी त्याची दखल घेतली जाते. ज्या लोकांना शासनाने शिक्षकांना कमी करा म्हणून सांगितलं होतं 2013च्या शासन निर्णयाने आणि बंदी आहे म्हणून सांगितलं होतं, सिंधुदुर्ग जिल्हा प्रथम सॅम्पल म्हणून 13 शिक्षक घेऊन हायकोर्टामध्ये गेला, तिथं न्याय मिळवून दिला, ते 13ही कायम झाले. एवढेच नव्हे तर महाराष्ट्राचे हजारो शिक्षक कायम झाले. हा सगळा सन्मान आपल्याला आहे. या आणि आता जो नवीन आता मी जे बोलणार आहे ते थोडक्यात सांगतो, कारण ऊन लागत असल्यामुळे. जेव्हा 13/12/2013चा शासन निर्णय आला आणि धडाधड शिक्षक आपले अतिरिक्त व्हायला लागले, गणित इंग्रजी शिकवायला शिक्षकच नव्हते, तेव्हा प्रथम जर कोण बाहेर पडला असेल तर सिंधुदुर्ग जिल्हा बाहेर पडला, तो उच्च न्यायालयात गेला आणि त्याने स्थगिती मिळवली. त्यानंतर आणखीन 15 रीट तयार झाले महाराष्ट्रातले, पण आपल्या आणि आपली प्रमुख मागणी होती की RT ॲक्टमध्ये जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलमध्ये कोणत्या प्रमाणामध्ये शिक्षक ठेवावे हे सेंट्रल गव्हर्नमेंटने ठरवून दिलेलं आहे, त्याच्यामध्ये परिवर्तन करायचं नाही अशी तंबीच आहे जवळजवळ सगळ्यांना. असं असताना त्याचा उलट अर्थ आपल्या महाराष्ट्र शासनाने काढला. का काढला? तर RTI प्रमाणे संबंध महाराष्ट्रामध्ये एकही शाळा परिपूर्ण नव्हती आणि अशी शाळा जर परिपूर्ण करायची झाली असती तर शासनाला 1 लाख कोटीपेक्षा जास्त रुपये लागले असते. नंतर किमान 2 शिक्षक द्यायचे, कारण गुणवत्तापूर्ण शिक्षण झालं पाहिजे म्हणून. परंतु आपल्या महाराष्ट्र शासनाने ती उलटी व्याख्या केली आणि एकूण विद्यालयातील शिक्षकांच्या संख्येवर विद्यार्थी शिक्षक नेमायला सुरुवात केली आणि धडाधड शिक्षक कमी करत गेले. आणि याच्यासाठी आपण सर्वोच्च न्यायालयात गेलो. मुद्दाम सांगतोय कारण आपला निर्णय आपल्या बाजूने आहे म्हणून सर्वोच्च न्यायालयात गेलो. सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र शासनाला सांगितलं की जे काय सुप्रीम कोर्टात सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो रीट आहे, आपले अपील आहे, त्याचा निर्णय हाच कायम राहणार. पुढे दरम्यान केरळ हायकोर्टाने आपली जी बाजू होती, हॅलो, तर मान्यता तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी दिलेला आहे. आता जे काय ढवळाढवळ करतायत त्याच्यासाठी आपलं आंदोलन आहे. आमचा मुलांचा जो हक्क आहे तो हक्क त्यांना मिळाला पाहिजे, मोफत शिक्षणाचा हक्क. एकही विद्यार्थी ग्रामीण भागातला शिक्षणापासून वंचित होता कामा नये, त्याला शिक्षण मिळालं पाहिजे. RTI ॲक्टमध्ये सर्व केंद्र शासनाला शिक्षक किती ठेवायचे, कशी शाळा ठेवायचे अधिकार सगळे राखून केंद्र शासनाने ठेवले. राज्य शासनाला याच्यात कोणताही अधिकार नाही. पण राज्य शासन त्या कायद्यातील तरतुदीच्या विरुद्ध शासन निर्णय काढून एक सुप्तपणे अशी एक विचार करते मराठी शाळा बंद पाडणे. आणि याच्यासाठी हे 2013पासून हे सगळे प्रयत्न चालू आहेत. हे प्रयत्न हाणून पाडण्याचे आमचे जी समिती एकत्रितपणे आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये संस्थाचालक संघटना, मुख्याध्यापक संघटना, इतर सर्व शिक्षक शिक्षकेतर संघटना एकत्रित येऊन लढा देत आहोत. आणि हा विषय आम्ही सर्वोच्च न्यायालयापर्यंत नेऊन पोहोचवला. दरम्यान केरळ हायकोर्टाने जे स्पष्टीकरण द्यायला पाहिजे होतं कायद्यातल्या त्या तरतुदीचं, जी तरतूद अशी आहे की 1 ते 5 येताना 60 मुलांपर्यंत 2 शिक्षक. आता ही तरतूद प्रत्येक तुकडीसाठी आहे, परंतु ही तरतूद एकूण शाळेसाठी लावली आणि अक्षरशः शाळा सगळ्या कंगाल केल्या, शाळेतील शिक्षक बाहेर काढले, विद्यार्थ्यांना कोणतंही शिक्षण मिळू नये अशी व्यवस्था केली. आणि याचा अर्थ व्हावा म्हणूनच आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो होतो की ही तरतूद प्रत्येक वर्गासाठी आहे की एकूण शाळेतल्या मुलांसाठी आहे, याचं स्पष्टीकरण सुप्रीम कोर्ट देणार होतं. पण दरम्यान असं घडलं की केरळ उच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात असं स्पष्टीकरण दिलं की ही जी तरतूद आहे ती प्रत्येक वर्गासाठी आहे आणि जर ही तरतूद तुम्ही एकूण मुलांच्या शाळेतल्या मुलांवर आधारित तर अत्यंत नाशक होईल, त्रासदायक असे परिणाम दिसतील आणि तेच परिणाम आज दिसत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.